पोरांना डाऊट काढायचे अजून.
कोणतं ते काढा, ते नको काढा, डाऊट झाल्या डबल लिहून ते.
कुठलं? हां
railway railway नाही, ते नको डाऊट काढा, ते झाले आता डबल लिहून झाले असतील.
हां, ते railway चं पण डाऊट काढू की एकदा फोन मारू. हां, डबल लिहून झालेत ना, त्याचा काय डाऊटचा संबंध नाही.
हम्म. नाही, सीधा ॲपल त्याला लावला.
ते पूर्णच पॅक केले.
कारण की तुम्हाला मेसेज केला मुलांना बुक नाही आली का तो स्क्रीनशॉट इकडे पाठवला.
हां, मी स्क्रीनशॉट मारतो.
ते डबल डबल लिहावं लागते ते.
असं आहे का?
हम्म.
त्याचं काय करायची गरज नाही ना?
काय नाही.
मग ते पूर्ण पॅकिंग करून ते वरचं केलं आहे सगळं.
हा, केलं पॅकिंग केलं ना.
वर गेला.
चला, आवाज यायला लागलाय सगळ्याला? एकदा लाईव्ह गेले बरोबर. आवाज येतोय सगळ्यांना? अरे बोलो भाई, जल्दी जल्दी. लाईव्ह गेले बघ बरं.
आले ना.
आले आले, दिसायला लागले.
हम्म.
आवाज यायला लागलाय?
नाही, ते आवाज येतो.
आवाज येतोय ना?
आवाज.
हां, चला एकदा लवकरात लवकर जरा सगळ्यांनी लवकर जॉईन करा. जरा SSGDचं जरा पुस्तक दाखवतो की सगळ्यांना. एकदा लिंका शेअर करा सगळे आणि एकदा जरा कडकमध्ये हवा करू जरा. उत्तम, आवाज क्लिअर आहे ना? राऊत, आवाज येतोय? एकदा जर आवाज येत असेल तर एकदा हो म्हणून मेसेज करा आणि लिंका शेअर करा बरं लवकरात लवकर. हां, एकदा लिंका शेअर करा, सगळे हळूहळू जॉईन व्हायला लागलेत. दीपक, एकदा लिंका शेअर करा लवकरात लवकर जरा. railway, railway ला 20 आणि 10चं तिकीट वाटतं आहे ना?
हम्म. हम्म.
हां, एकदा लवकरात लवकर जरा जॉईन करा ना फास्ट. टाईम कशाला घालवता रे? थांबा जरा, येऊ द्या लेकर, येऊ द्या जरा. मग बाकी काय चालू आहे भावांनो? SSGDचं पुस्तक आलंयच आता, चालू आहे सगळं. सगळं काम दाखवतो तुम्हाला. एकदा काम बघा, त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी पुस्तकासहित सगळ्या गोष्टी दाखवतोय. हां, शुभम महाले, थांबा जरा, हळूहळू लेकरं यायला लागले ते, थोडा धीर धरा. येऊ द्या, येऊ द्या लेकर, येऊ द्या जरा. हां, बरं बरं बरं, साक्षी, हां ठीक आहे ठीक आहे. लेकरं काय ग्राउंडला गेली का काय झालं?
हम्म.
आहे ना, ग्राउंडला गेले असतील आता.
पाचवा हां.
हां चला, हो का भाऊ, पहिली गोष्ट दादा, ह्यो काही हे आमचा पंढरपूर आहे. तेव्हा ते आमचा आबा, आबा तर काय नाही, हेडफोन घालूनच सगळी का लिहायला चालू असतं त्याचं. ह्यो काही आमचा भंडारा कसे ह्यो काही बांधायचं नुसतं निबार. नंतर ह्यो काही आमचा शिर्डी, ह्यो काही निबार लिहित बसले ते बघा. आणि हे सगळं रूमची अवस्था ह्यो काही, हे सगळे पुस्तकं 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 सगळं लिहायला चालू आहे. अजून निबार पेंडिंग राहिले बघा. आणि हे आपलं SSC GDचं पुस्तक आहे. बघितलंय का पुस्तक तुम्ही? पुस्तक बघितले सगळ्यांनी? कसं वाटतंय रूम? हे बघा, सगळीकडे नुसते पुस्तकच पुस्तक आहे ते बघा. हा हा भारती माझा भाव आहे तो. तू कसं आहे हो का? हे पुस्तक आहे बघा, स्पेशल SSC GD. हा लेखक व संकलन आपलं यो काही नाव. ह्या माणसाला ओळखताय का हो तुम्ही? ह्या माणसाला ओळखता? बघितलंय का कुठं? खतरनाक नियोजन, साडेसाती नियोजन खतरनाक नव फाटून दरवाज झाले तर. हा, ओळखता या माणसाला? अजिबात नाही ना? नाही नाही, अजिबात. हा हा वॉन्टेड अतिरेकी आहे दादा. म्हणजे असा अतिरेकी आहे ना, तो SSC GD आणि railway मध्ये 100% सिलेक्शन करून देणारा अतिरेकी. ठीक आहे. हा, अगोदर पुस्तक सगळ्याला दाखवतो दादा, पुस्तक बघा. हा, दिसते का बघा बरे. हा, हिंदीमध्ये नाही यार, अलंकार राऊत दोन्ही पण करायचं असतंय दादा. हा, हे दिसते का सगळ्याला बघा बरं. हो का? काय हे युक्तिवाद, अशब्दिक, परत प्राचीन इतिहास, मध्यकालीन इतिहास, हा आधुनिक इतिहास, नंतर जागतिक भूगोल, भारतीय भूगोल, राज्य अर्थव्यवस्था, परत जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, काय तुला वाचायचं तेवढं वाच. हां, हो, इकडं लिस्ट आहे बघ, सगळं गणित वगैरे सगळं काय असेल ते दादा. हां, त्याच्यानंतर इंग्लिशचा पण थोडा भाग दिलेला आहे, मागील वर्षी झालेले पेपर वगैरे सगळं आहेत. इथंपर्यंत सगळ्याला ते क्लिअर झाले? हां, इथंपर्यंत क्लिअर झालं का सगळ्याला? बघितले ना ही PDF? जरी कुणी बघितली नसेल दादा, ह्यातनं गोष्टी बघत जातील. हो काय, ही प्रश्न आहे दादा, ही प्रश्नाची लेवल आहे इथं.
सगळे आलेले प्रश्न इथं लिहिलेलं आहे. SSC GD constable 2023, 2023. त्याच्यानंतर हो का हे सहसंबंध ओळखणे दादा, हे सगळं सहसंबंधाचं दिलेलं आहे इथं. त्याच्यानंतर दादा इथं काय आहे? अक्षराचा पहिला आणि तिसऱ्या अक्षराचा संबंध काय. परत अजून बघा हो का आकृत्या काय दादा, आकृत्या दादा. हिंदीमध्ये कल्याण नसतं रे दादा, मराठी माणूस आहे, मराठी माणूस हिंदीमध्ये काय करेल दादा? हा, असं हिंदीमध्ये होत नसतं. बघा आकृत्या दिल्यात पूर्ण. नंतर संख्या मालिका आहे का, संख्या मालिका पूर्ण डिटेलमध्ये जेवढं आलेले प्रश्न आहे ते सर्व काय सोडवायचे सोडवा, तुम्हाला सोडवून कंटाळेल दादा, एवढं प्रश्न आहे इथं. ठीक आहे. त्याच्यानंतर हो का विधान व काय आपलं वेन आकृत्या दादा, हो का हे सगळं SSC GD constable 2023, 2023 दादा, 2023. ठीक आहे. हे सगळं दादा काय तर वेन आकृत्या वगैरे आहेत. हां, परत अजून गणित दाखवतोय दादाच. बघा हे बरोबर आहे, डिक्शनरीनुसार येणारे शब्द दादा, हे डिक्शनरीनुसार आलेले शब्द दादा. जरा नीट बघा पुस्तक, त्याच्यानंतर पुस्तक घ्या. अजिबात विश्वास ठेवून असल्या गोष्टी नाही. आपल्याकडे कसं असते, बघून असते दादा, सगळं बघून. तुम्हाला सगळं दाखवतोय दादा, गणिताची लेवल दाखवतोय, स्पष्टीकरण दाखवतोय. हो काही स्पष्टीकरण आहे. हां, दिसतंय हो का. चुटके हा सिक्कीम राज्याचा पारंपरिक नृत्य प्रकार आहे. स्त्री पुरुषाच्या नर्तकाच्या गटाने सादर केलेले रोमॅन्टिक सामूहिक नृत्याद्वारे कापणीच्या हंगामात आणि इतर काही. ठीक आहे, हे सगळं एक्सप्लेनेशन आहे दादा. एक्सप्लेनेशन कसं वाटतंय ते बघा. प्रश्नाची लेवल तर बापच असते आपली. हो का, ही प्रश्नाची लेवल. हां हां, शरद सातपुते, RK Laxman कशासाठी फेमस आहेत दादा? एक प्रसिद्ध तमिळ महाकाव्य दादा. न दिसायला काय झालं, सगळं क्लिअर आहे यार. हां हां, सगळीकडे असते रोमॅन्स बिमॅन्स. बघा साडेसाती आपल्या जिंदगीला साडेसाती, आपल्या नशिबात तसलं काय नाही रोमॅन्स गाजरं वगैरे. हां, त्यामुळे अभ्यासाचं बघायचं आपण फक्त. हो काही संगीत, परत स्थापत्यकला, जेवढे काय त्याचे रिलेटेड प्रश्न विचारले ते सगळे घेतलेत दादा. हां, सगळीकडे चालतंय सोहम, काय टेन्शन घ्यायचं नाही. अरे गायकवाड सरचं पुस्तक म्हणजे हो का नृत्य जत्रा, ते आपली म्हसोबाची जत्रा, यलामाईची जत्रा नव्ह दादा. हां, हो का सगळं दिलं इथं. अजून तुम्हाला गणिताची लेवल दाखवतोय. हे आपलं पुरस्कार, पुरस्काराचे आलेले प्रश्न दादा. हां, ओके. परत अजून गणिताची लेवल दाखवत दादा. हे बघा लसावी मसावी आहे का, त्या लसावी मसावीवरचे सगळे क्वेश्चन.
हां, बघा परत बघा इथं. हा सोहम जेव. हा बस झालं की अजून काय पाहिजे काय इथं? हे पुस्तक भंडार 2 मिनिटं शांत बस, राहू दे. हा हा क्वेश्चन पेपर शरद दाखवतो र. तू सगळीकडेच मला क्लिकर करतोय, मला माहिती आहे. हो का? असल्या बॅचमध्ये शिकवलंय का र? हा हो का? लसावी शोधा. परत अजून दाखवतोय दादा, सगळ्या प्रश्नाची लेवल बघा. हो का? गुणोत्तर प्रमाण दादा, नाण्यावर आधारित. हा हो का? अजून गणिताचे काय लेवल ठेवायला पाहिजे रे बाबा? हो, नफा तोटाची गणित. हा बघितलं? हा परत अजून दाखवतोय तुम्हाला बोट, जी पोरं बोट म्हणतात ना, हो का, ही बोटची गणित. प्रॉपर एक्सप्लेनेशन दादा, प्रॉपर. हो का? हे जे आन्सर सहित इथं विथ खाली स्पष्टीकरण. हा हो का? हे railway चे असले भुरटी गणित बघितला. 250 मीटर लांबीची ट्रेन 200 मीटर लांबीचा railway प्लॅटफॉर्म 75 सेकंद एक समान हे करते दादा. हिंदी व्याकरण पण दाखवतोय. अश्विनी थोडा धीर धर. ज्याला इंग्लिश ते करायचं आहे ते सगळं ते इंग्लिश. हो का? हे इंग्लिशवाले इंग्लिशचं लय काय दिलं नाही हा, का तर मास्तरलाच इंग्लिश खेळा येत नाही. हां हो का? ही हिंदी आपलं.
हे बुक ते त्याची
पृथ्वी अपने अक्ष पर घूमते, इस वाक्य में प्रयुक्त अक्ष शब्द निम्न से किस अर्थ का व्यक्त करता है दादा?
दुसरा
हो का? घ्या. हा हो का? हे हिंदी. हा हो का? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मागं क्वेश्चन पेपर वगैरे सगळं सोडवून दिलेलं आहे. हो का? तुम्हाला क्वेश्चन पेपर दाखवतो आता जरा. हां, सगळं नावं SSC GD constable 2024 अधिकृत पेपर 20 फेब्रुवारी 2024 शिफ्ट थर्ड हे आलेला पेपर दादा. हो का? हे सेम आलेलं. हे असलं नातेसंबंधामध्ये शिकवलंय का बावड्या? हां बघ, ही बॅच आणि ही एवढं जर केलं बस झालं.
ती बुक पुस्तकाची कॉपी मला
परत GKचा प्रश्न दादा.
टाका.
हो, लिएंडर पेस, गांधी इरविन करार कधी झाला?
काय
भारताची सागरी सीमा.
काय गरज होती?
हां, ध्वनी प्रदूषण कोणत्या एककामध्ये मोजले जाते दादा?
मला माहिती ऑफिस.
हां घ्या. हां सगळे स्पष्टीकरण वगैरे सर्व असतं दादा. हा railway च्या पुस्तकाची बहीण आहे, बहीण. हो का? ही प्राथमिक गणित आलेले सगळे गणित आहेत दादा. इंग्लिशवाले इंग्लिश सोडवू शकता, हिंदीवाले हिंदी सोडवू शकता, सगळं दिलंय. हां ह्या माणसाला सुपारी बागमध्ये डुक्कर आहे. संजय मा कोण आहे रे? हां ठीक आहे. हां ओके. अजून तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारू शकता दादा. आलं बघा हो का, विरोधक कसे कुठनं येतात संजय? म्हणजे तुझ्या बापानं असंच तुला जन्म दिला होता का रे? वय संजय, संजय, अरे संजय, कुठनं कशी विरोधक येतात रे? अगोदर ते जाऊ देत, हे असले विरोधक कुठनं येतात मला तेच कळत नाही रे. हे असले कसं जन्मलेले कसे असतात मला तेच कळणार दादा. हां त्याला बहुतेक बापाचा प्रॉब्लेम असेल, बाप नसेल त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेममध्ये असेल तो, टेन्शनमध्ये असेल दादा. तो का आलो बघा, आलो बघा, कॉपी पेस्ट आहे. अरे लोकांपर्यंत पोचू दे तर की लगेच कॉपी पेस्टच कर. हा
एक वन एक.
हां बघा, आता ज्याला कोणाला पुस्तक वगैरे काय ऑर्डर करायचं असेल तर पहिली गोष्ट काय करायचं आहे दादा, माझा नंबर आहे 7057968327. हां हां, तू तिकडं फॅन फॉलोइंग आहे का रे केळ्या? बर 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 बर, थांब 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 थांब, असा प्रॉब्लेम आहे संजय. हां हां हां, आत्ता लक्षात आलं दादा, तिकडला फॅन फॉलोअर आहे म्हणून तू इकडं टीका करायला लागलाय. बरोबर आहे तुझं, बरोबर आहे दादा. हां हां बरं ठीक आहे, चालेल. ओके. ज्याला कोणाला आता तुम्हाला दिसते दादा कोणाचे फॅन फॉलोअर आपल्यावर जळते दादा. कळतंय? हां हा रोशन करूया दादा, काय प्रॉब्लेम नाही. हा जलने वालों की दुआ दादा. आता पहिली गोष्ट SSC GD आणि railway, railway चं पुस्तक आहे का एखादं? railway चं पुस्तक आण बरं.
तिकीट ते काढ काय त्याचा सिक्वेन्स आवडतो.
थांबा जरा 2 मिनटं. लावू दे, काय होत नाही त्याला.
नाही वापस पाठवून.
काय
ते तिकीट बरोबर पाहिजे.
तसं काय तिन्हीच त्या 10-20 म्हणजे सिक्वेन्स वाईज पाहिजे का?
असं माहीत नाही. ते हा सिक्वेन्स पाहिजे.
हे बघा,
त्याच्यामुळे नियम आहे. वापिस येते नाही ते.
हे बघा, हे बघा, हे दोनच पुस्तकं नीट वाचायचे, ह्याच्यापेक्षा वेगळं कुणीही काही करायचं नाही. अजून कोणी इथला प्रश्न आणि इथला प्रश्न व्यवस्थित तेवढं जरी नीट केलं तर बस होते, काय प्रॉब्लेम नाही.
तिकीट येते पाहिजे तिकीट. साईडला घेते पाहिजे.
अजून कोणी दादा ह्याचं हे केलं नाही, आपलं SSGDचं पुस्तक कोणी अजून मागवलं नसेल तर माझा नंबर आहे 7057968327. या नंबरला 460 रुपये पाठवायचे दादा.
हां, असंच आहे सर, आपल्या लोकांचं टीका होते म्हणजे आपलं हा वारच चालू आहे दादा. बुडाला आगा लागणारच आहेत सगळ्यांच्या दादा, बरोबर आहे. आता जे railway चं पुस्तक आहे ना, railway च्या पुस्तकाची किंमत 360 आहे, त्याचे पानं पण 360 आहे. आणि SSC GDचं पुस्तक आहे ना दादा, ते 460 रुपयाला आहे आणि त्याचे पानं पण 460ला आहे. दोन्ही पण पुस्तक आहेत ना. आता SSC GDच्या तारखा आल्या त्या ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, फेब्रुवारीमध्ये पेपर आहेत. मला वाटते 5 तारखेपासून पेपर आहेत. या 5 तारखेपर्यंत तुम्ही दुसरं काही काम करायचं नाही. हा नोव्हेंबर महिना, डिसेंबर, जानेवारी 3 महिन्यात 820 पानं होऊन जाते, ती 100% होते. तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, बरोबर आहे. हां, दुसरी गोष्ट, बदला बॅच पुस्तक लवकरात लवकर ऑर्डर करा. ही पुस्तकाची ऑर्डर आहे का? हो का, ही चाललेली हो का, इथं दिसते.
कॉलेज चालू आहे.
जरा रूम घाण आहे दादा, रूम घाण कर लक्ष देऊ नका. हां, एकटा राहतोय दादा रूमवर, हे कपडे बिपडे बघू नका. हो का, हे पुस्तक दादा सगळे बघितलं, ह्या सगळ्या ऑर्डर आहेत दादा. ह्या ऑर्डरमध्ये तुम्ही आत्ता लवकरात लवकर पुस्तक बुक केलं तर ह्या ऑर्डरमध्ये तुमचे पुस्तक निघून जातात. हां, आत्ता जी ऑर्डर आत्तापर्यंत गेल्या त्याच्यापेक्षाही सगळ्यात मोठी ऑर्डर आहे जी उद्या जाणार आहे.
हे वीसच लावले.
त्यामुळे तुम्ही अजून कोणी पुस्तक हे केलं नसेल, तुम्हाला आत्ता पेमेंट आली तर तुम्हाला फोटो लगेच येतील, पहिली गोष्ट. आणि पुस्तक या आठवड्यात मिळून जाईल दादा. हां, ओके दादा. पुस्तक हां, हे नॉर्मल पुस्तक ऑलरेडी कमी आहेत दादा, ह्या ते छापलेले आहेत, आता जे आलेले ऑर्डर आहेत तेवढे. ओके. आणि पुस्तक लवकरात लवकर घ्या, जेवढ्या लवकर घ्याल तेवढ्या लवकर तुम्हाला मिळून जाईल आणि अभ्यासाला टाईम भेटेल. आता ALPचा पेपर आहे दादा, ज्याला railway चं पुस्तक ज्याच्याकडे आहे दादा त्याने निवांत, परत NTPCच्या फेब्रुवारीमध्ये आहे, बरोबर. त्यामुळं ढिलं पडू नका. अगोदरचं GDचं पुस्तक नाही यार, ते तेव्हाच्या तेव्हा संपलं झालं, जेव्हा गहू तेव्हा पोळ्या दादा. हां हां, GDच्या डेट टेलिग्रामला टाकतो दादा, टाकलेत मी ऑलरेडी, आम्ही व्हिडिओ पण बनवतोय. आणि लवकरात लवकर पुस्तक, नंबर माझा ऑलरेडी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, नसेल तर कुठला तरी एक व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये माझा नंबर तुम्हाला डिटेलमध्ये काय पाठवायचं काय नाही सर्व सांगितलं आहे. अजून एकदा नंबर सांगतोय सगळ्याला, 7057968327 या नंबरला SSC GDच्या पुस्तकाचं 460, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, ॲड्रेस नीट टाका, बाकी जबाबदारी माझी, लवकरात लवकर पुस्तक पोचवून जाईल. तुम्ही railway च्या पुस्तकाला खूप एवढं प्रेम दिलं आणि हे तर पुस्तक SSC GDचे मला वाटत नाही तर ऑलरेडी कमी येतील, त्यामुळे हे लवकरात लवकर सगळे संपून जातील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही घेतलं नसेल लवकरात लवकर हे घ्या. हे काय कर, नंबर टाक तिथं चॅटमध्ये, गायकवाड सरचा नंबर म्हणून टाक, चॅटिंगमध्ये थांबा, आता नंबर येतोय तुम्हाला. हा नाही नाही, अलंकार राऊत कसं असतं माहिती आहे का, मी तुम्हाला का म्हणतो का तर कंटेंट चांगलं आहे, एक्सप्लेनेशन खूप दिलेलं आहे, म्हणून तुम्हाला काय म्हणतो पुराणो दोन्ही पण पुस्तक घ्या. दोन्ही पुस्तक झाले की आपल्याला रिस्क नको, मी हे कायम म्हणतोय दादा.
हां वैभव मिळते दादा, railway चं पुस्तक मिळतं, SSC GDचं पुस्तक मिळते. त्यामुळे लवकरात लवकर घ्या आणि तुमचे तुम्ही कार्यक्रमाला चालू करा. बस, तुम्हाला आता नंबर येतोय लगेच खाली कमेंटमध्ये. थांबा जरा टाकते. 7057968327 माहिती आहे दादा ऑलरेडी तुम्हाला नंबर.
धर मी धरून तुम्ही घ्या.
थांबा येईल नंबर आला. हे ऑफर बिफर पृथ्वी फाउंडेशन तसले काय नसतं दादा पुस्तकाला ऑफर बिफर. एक तर पुस्तक कर्जातनं काढलेलं आहे बाबा, बॅचवरच्या पोरांना पुरींना विचार की दादा. पाठ झालाय नंबर, ओके बाबा. त्यामुळं लवकरात लवकर पॅकिंग दाखवायची. थांबा जरा पॅकिंग दाखवतो तुम्हाला. हां हे पॅकिंग बघा. आता हे का हे बारकोड असतो, ह्याच्यावरनं तुम्ही ट्रॅक करू शकता. जेव्हा तुम्हाला फोटो आला ना, ह्या नंबरवरनं ट्रॅक करायचं असते. हां ठीक आहे. हां ते नंबर नको, नंबर नको, नंबर आहे इथं. हां आता ही त्याचं पॅकिंग हे का इथं रजिस्टर प्रिंटेड बुक हे लिहिलेलं असते. हो का, Gaikwad academy. तुम्ही फक्त पत्ता जर चुकीचा टाकला ना, हे पुस्तक परत मला इथं रिटर्न भेटतं. कधी कधी पोस्टवाले देत नाही दादा. ही त्याचं पॅकिंग आहे. हे बघ जरा पॅकिंग कसं आहे. हा दिसतंय पॅकिंग कसं आहे एकदा सांगा बरं जरा थोडं. हां कुठं पण येतं दादा. पॅकिंग चांगलं आहे ना? पॅकिंग एकदम कडक आहे दादा. हां ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठं पण पुस्तक येतं दादा, काय प्रॉब्लेम नाही. हां जेवढ्या लवकर तुम्ही पुस्तक घ्याल तेवढ्या लवकर तुम्हाला मिळेल, तेवढं जास्त तुम्हाला टाईम भेटेल. ठीक आहे. हां हां चालेल. अजून काय डाऊट आहे दादा? नाही नाही, डिलिव्हरी चार्जेस वगैरे काय नसतात, त्याच्यामध्येच असतात. जसे GDचं 460 रुपयेवालं त्याच्यामध्येच घरपोच असतं आणि railway चं जे 360 आहे त्याच्यामध्येच ते घरपोच असते. लवकरात लवकर ऑर्डर करा. पॅक व्हायला लागलं आहे. अजून एकदा बघा, हे काही निबार पॅकिंग चालू आहे. अजून लय लिहायचं. हे काही एवढं लिहिलेलं आहे, हे एवढं लिहिलेलं आहे, हे काही परत इकडं आहेच, हां इकडं आहेच, इकडं आहेच, हां इकडं चालूच आहे. सगळं निबार लिहिलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे करा. संध्याकाळी 8:30 वाजता भेटूयाच आपण, काय प्रॉब्लेम नाही. आणि लवकरात लवकर ऑर्डर मार. हा बुक दाखवलं आहे ना माधव? ओके.
ठीक आहे.
सगळं दाखवलंय, परत एकदा व्हिडिओ नीट बघ. हां ठीक आहे, चालेल. बंद करू का? निवांत आता सगळे लिहित बसतो जरा. चालेल भावांनो, भेटूया आपण आणि लवकरात लवकर ऑर्डर मारा. नंबर आहे, संध्याकाळी 8:30 वाजता भेटू आपण. ओके चालेल.